पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरमध्ये 19 मजली इमारतीला भीषण आग लागल्याची घटना आज दुपारी घडली. खारघर सेक्टर 34 मधील ट्राय सिटी सिम्फनी इमारतीच्या 18व्या मजल्यावर आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. 18 आणि 19व्या मजल्यावर अडकलेल्या 4 रहिवाशांना यावेळी बाहेर काढण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशामक दलाला या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले.
55च्या दरम्यान आमच्या अग्निशमन केंद्र खारघर येथे वर्दी प्राप्त झाली आगीची. त्यानुसार आमच्या गाड्या टर्नआउट झाल्या. ऑफिसर दिलीप पाटील व क्रू हे पहिले टर्नआउट झाले. त्या मागोमाग मग सगळे क्रू आलेले आणि घटनास्थळी येऊन त्यांनी पाहणी केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की पूर्ण डक्टमध्ये फायर आहे आणि धूर पूर्ण इमारतीमध्ये पसरला असल्या कारणाने वर टेरेसच्या आधी 19व्या आणि 18 माळ्यावर काही 4 लोक अडकली होती, तर त्यांना सुखरूपपणे रेस्क्यू करण्यात आमची टीम यशस्वी झाली व त्याच्यानंतर त्यांनी फायर फायटिंग करून पूर्णपणे आग विझवलेली आहे.
किती तास लागला आग कंट्रोल पावण्यास?
तरी जवळपास एक अर्धा तासात त्यांनी पूर्ण स्थितीवर नियंत्रण मिळवलंय आणि त्यानंतर कुलिंगचं काम वगैरे चालू झालं होतं.
किती लोक जखमी होते आणखी कुठले हॉस्पिटल?
आतापर्यंतच्या माहितीनुसार जखमी कोणीच नाहीये. जे अडकले होते ते थोडे अनकॉन्शियस होते. आमच्या लोकांनी पटकन त्यांना रेफ्युज एरियामध्ये नेऊन पाणी वगैरे मारून त्यांना कॉन्शियस केले आणि मग लगेच हॉस्पिटलाइज केलेले आहे.
किती फ्लोअरला आग लागली होती?
पूर्ण बिल्डिंग ही ग्राउंड प्लस 19 माळ्याची आहे आणि पूर्ण 19 माळे डक्ट मध्ये पूर्ण धूर झाला होता. मीटर रूम पासून आग चालू झाली आणि तिने वर प्रवास केला पूर्ण वरपर्यंत डक्ट मध्ये.
आग लागल्याचे काही कारण समोर आलं आहे का?
अद्याप काही कारण समजलेलं नाही, ते पुढे इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. Thank you.